इथं मात्र सहा नंबर जर्सी घातलेला खेळाडूला निर्विवादपणे अगदी डेड विकेट घेतलेली आहे. आता ही संधी होती, मात्र थोडीशी लेट मुवमेंट झाली. सुंदर अटॅक, मात्र सुंदर प्रकारचा हा दहा नंबर जर्सी घातलेला खेळाडू. मला वाटतंय यावर्षी युनिव्हर्सिटीमधून ऑल इंडियाला खेळलेला हा दहा नंबर जर्सी घातलेला खेळाडू या ठिकाणी आपलं एक नशीब आपलं की आपल्याला या ऑल इंडियाला खेळणाऱ्या खेळाडूंना पाहता येते, खेळताना पाहता येते. इथं मात्र सुंदर डाय, सुंदर डाय, मात्र या ठिकाणी पंचांवर पंचांच्या वरती मात्र कुठलाही परिणाम नाही. आणि आता मात्र निर्विवादपणे अगदी मारलेला आहे आणि पहिली फळी या ठिकाणी गारद झालेली आहे. इथं मात्र सुंदर डाय मारला आणि गडी बाद होतोय. अत्यंत चांगल्या प्रकारच्या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. इथं मात्र सापडणार काही कळायच्या अगोदरच. हा, अत्यंत चांगल्या प्रकारचं आक्रमण अटॅक या ठिकाणी बघायला मिळतोय लांजा संघाचा. हाही आता बारा नंबर जर्सी खेळाडू जो पळतोय, यस, थोडा चुकतोय त्याला. यावर्षी ऑल इंडियामध्ये खेळलेला हाही बारा नंबर जर्सी घातलेला खेळाडू आहे, युनिव्हर्सिटीमधून खेळणारा. मात्र त्यालाही चकवा दिलाय तो सहा नंबर जर्सी घातलेला खेळाडून. खरोखर याचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी चकवा देण्यात यशस्वी झालाय तो सहा नंबर जर्सी घातलेला खेळाडू.
आता मात्र प्लेअर पुढ्यात होता. अत्यंत चांगल्या प्रकारची बॅटिंग या ठिकाणी सहा नंबरच्या खेळाडूकडून मिळाली आणि आता मात्र काहीही त्याला हालचाल करता आली नाही आणि तिसरी फळी या ठिकाणी मैदानात आलेली आहे. इथे मात्र डेड मारण्याचा प्रयत्न होता, मात्र काहीच यश मिळालं नाही. मारला अत्यंत चांगल्या प्रकारे टॅप केला तो ट्रॅक फाऊल या ठिकाणी आणि मारला, गडी बाद केला. सनगलेवाडी संगमेश्वरचा संघ. एक वेळ सनगलेवाडी म्हटलं की अत्यंत चांगल्या प्रकारचा संघ, मात्र मला वाटतं या ठिकाणी मिक्सिंग मुलं खेळत आहेत संगमेश्वरमध्ये, फक्त सनगलेवाडी दिसत नाही. अजूनही दोन मिनिट आहेत, जर फाऊल झाला नसता तर मात्र हा गडी खरोखर मिळाला असता. अकरा नंबर जर्सी घातलेला चांगल्या प्रकारचा बचाव आपल्या संघासाठी करताना दिसतोय. इथं मात्र मस्त टॅप केला आणि पहिली फळी पुन्हा मैदानात. इथं मात्र डेड मारण्याचा प्रयत्न करत होता, मात्र डिफेन्स करण्यात यशस्वी झाला तो तीन नंबर जर्सी खेळाडू.
मस्त कोल पोलवर पोलवर गडी बाद करण्याचा प्रयत्न केला आणि हा मात्र तीन नंबरचा अगदी सुंदर टाय टाकला होता, मात्र बचाव करण्यात यशस्वी झाला तो दहा नंबरचा.